ग्रंथाच्या पानातून विष झरते शब्दातून. आता ग्रंथाच्या पानातून म्हणजे कोणते? कोणत्या ग्रंथाच्या पानातून? मनुस्मृती ग्रंथ. ज्या मनुस्मृतीनुसार शिवाजी महाराजांना टाळण्यात आलं, ज्या मनुस्मृतीनुसार महात्मा ज्योती फुलेंना टाळण्यात आलं, ज्या मनुस्मृतीनुसार बाई ही कुठल्याही स्थितीतली असो, ती बहीण, माता, भगिनी कुठलीही असो, छोटी बालिका काय असो, पण मनुस्मृतीमध्ये होतं की बाई ही फक्त उपभोगाची वस्तू आहे. तिला कोणीही कसंही वापरू शकतो. नवरा कधीही सोडू शकतो, दुसऱ्याकडे नेऊ शकतो. महिलांना अधिकार नाही. महिलांना संपत्तीचा अधिकार नाही, बाहेर निघण्याचा अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही. आणि मात्र जे चार वर्ण.